नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर शहराच्या नगरपालिकेची निवडणूक झाली, त्याचा निकाल झाला. या ठिकाणी दत्तामामा भरणे यांनी <clears throat> सत्ता खेचून आणली. 20 पैकी 14 ठिकाणी नगरसेवक निवडून आणले, तर नगराध्यक्ष भरत शहा यांना निवडून आणलेला आहे. आता भरत शहा नगराध्यक्ष, परंतु प्रदीप गारटकर यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार नाही. <clears throat> आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार नाही म्हटल्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद पुन्हा इंदापूर तालुक्याला कोणाला मिळतंय, इंदापूर तालुक्याला दिलं जाईल का, का दुसरं कोणाला दिलं जाईल, ह्याची सुद्धा उत्सुकता आता लागून राहिलेली आहे की खरंच पुन्हा इंदापूर तालुक्याला म्हणजे भरत शहा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष केले जातील का, का आप्पासाहेब जगदाळे यांना जिल्हाध्यक्ष केलं जाईल. <clears throat> तर या गोष्टींची चर्चा मात्र आता सुरू झालेली आहे की भरत शहा हे अध्यक्ष, अशा आशयाच्या पोस्ट सुद्धा आता यायला लागलेल्या आहेत. मग ते नगरपालिकेचे अध्यक्ष का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तर याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. याच विषयाची चर्चा करण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडं नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. या नगरपालिका नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सर्वाधिक भारतीय जनता पक्षानं जागा पटकावल्या. <clears throat> Bharatiya Janata पक्षानं जवळपास 120 ठिकाणी नगराध्यक्ष आपले निवडून आणले, तर त्या खालोखाल एकनाथ शिंदेची शिवसेना यांनी 61 ठिकाणी जागा पटकावल्या. तर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची त्यांनी 37 ठिकाणी बाजी मारली, तर चौथ्या क्रमांकावरती काँग्रेस पक्षानं 27 ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आले. आता त्या पाठोपाठ म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची 12 जागी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना 9 ठिकाणी आणि वंचित बहुजन आघाडीनं 5 ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आणले.
आता हे जरी सगळं असलं, यामध्ये इंदापूर शहराची सुद्धा नगरपालिका झाली, जी अजित पवार गटाने ज्या 37 जागा जिंकल्या, 37 ठिकाणी जे नगराध्यक्ष निवडून आणले, त्यामध्ये इंदापूर शहराची नगरपालिका सुद्धा त्यामध्ये येते. आता या ठिकाणची निवडणूक ही अतिशय चुरशीची निवडणूक मानली जात होती आणि सगळ्यात अगोदर तर सुरुवातीपासून या निवडणुकीमध्ये दत्तामामा भरणे यांच्या गटाचा पराभव होईल अशी चर्चा तालुकाभर होती. त्याची कारणंही तशीच होती मित्रांनो. या ठिकाणी कधी काळी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले जे हर्षवर्धन पाटील आणि <clears throat> विधानसभेचे निवडणूक लढवलेले नेते प्रवीण माने हे दोघं एकत्र आलेले होते. म्हणजे हर्षवर्धन पाटील हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते आणि ते 18.5 वर्ष राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. आणि प्रदीप गारटकर यांनी सुद्धा 3 टर्म विधानसभा लढवली होती. 1992 पासून नगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये होती. सलग 15 वर्ष इंदापूरची नगरपालिका प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात होती. तर हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात सुद्धा सलग 15 वर्ष म्हणजे 1992 पासून <clears throat> ते आजपर्यंत 2025 असे 30 वर्ष ही नगरपालिका काहीशी हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात 15 वर्ष आणि प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात 15 वर्ष नगरपालिका होती. हे दोन्ही नेते एकत्र आले होते या निवडणुकीमध्ये. म्हणजे प्रदीप गारटकरांच्या ताब्यात नगरपालिका होती, हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात होती. प्रदीप गारटकरांनी 3दा विधानसभेची निवडणूक लढवली होती. हर्षवर्धन पाटील 18.5 वर्षे मंत्री होते, म्हणजे 20 वर्षे ते आमदार आणि मंत्री म्हणून राहिलेले आहेत. <clears throat> तर प्रवीण माने हे नवीन नेतृत्व जे उभारी घेत होतं हे सुद्धा यांच्या समवेत होते. म्हणजे असं लोकांचं मत होतं, म्हणजे ज्याला विचारल तो सांगायचा प्रदीप गारटकर हे 1000-1200 मतांनी निवडून येतील, 1000-1200, 1000-1200 मतांनी निवडून येतील किंवा 1500 मतांनी, काहीचा अंदाज 2000, काहीचा 2500 मतांचा होता. खुद्द हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकरांना सुद्धा असं वाटत होतं की 2500 मतांनी <clears throat> Pradeep Garatkar हे निवडून येतील. त्याची कारणं सुद्धा अशी सांगितली जात होती की इंदापूर शहरामध्ये 4-4.5 हजार मराठा समाजाचं मतदान आहे आणि ते सगळंच्या सगळं हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी जाईल, प्रवीण माने यांच्या पाठीशी जाईल असं बोललं जात होतं. परंतु असं काहीही झालेलं आपल्याला दिसलं नाही. म्हणजे <clears throat> Harshvardhan Patil यांच्या पाठीशी मराठा समाज जाईल असं अजिबात झालेलं नाही. उलट हर्षवर्धन पाटलांमुळेच प्रदीप गारटकरांचं नुकसान झालं असं सुद्धा काही जण बोलतायत. म्हणजे उघड उघड लोक बोलायला लागलेले आहेत की प्रदीप गारटकर यांनी जर स्वतंत्र पॅनल केला असता तर तो पॅनल निवडून आला असता. त्यांनी प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील यांना सोबत घेतल्यामुळेच त्यांच्या पॅनलचा पराभव झाला असंही लोक शहरातली चर्चा करायला लागले. तसेच तालुक्यातली सुद्धा लोक चर्चा अशीच करायला लागलेले आहेत. तर हे सगळे नेते एकत्र असल्यामुळे लोकांना असं वाटलं की हे आता प्रदीप गारटकर हे 2000 2500 मतांनी निवडून येतील. परंतु ज्यावेळेस मोजणी झाली <clears throat> त्यावेळेस कळलं की मतदारांनी हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांना सपशेल नाकारलं आणि दत्तात्रय भरणे यांच्या पारड्यामध्ये आपलं बहुमल मत टाकलं असं एकंदरीत आपल्याला दिसतं. आता भरत शाह <clears throat> यांनी पूर्वी 5 वर्ष इंदापूर नगरपालिकेचं नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं देखील आहे. आता त्यांना 5 वर्षाचा अनुभव सुद्धा आहे आणि इंदापूर शहरामध्ये त्यांची दुकानदारी आहे आणि त्यांना ह्या शहरामध्ये नेहमी व्यापारी वर्ग हा सर्वाधिक असतो. म्हणजे कुठलं बी शहर असेल तर त्या शहरामध्ये नोकरदार वर्ग आणि व्यापारी वर्ग हा प्रामुख्याने असतो, त्यानंतर इतर सगळे लोक असतात. तर ह्या शहरातले जे सगळे व्यापारी वर्ग आहेत ह्या व्यापारी वर्गाने त्या भरत शहा यांना उचलून धरलं. तसंच शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांनी भरत शहा यांना उचलून धरलं आणि नगराध्यक्ष अवघ्या 120 मतांनी त्यांना लोकांनी निवडून दिलं. सुरुवातीच्या काळामध्ये मतमोजणीमध्ये प्रदीप गारटकर हे पुढे होते, 118 मतांनी पुढे होते. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या फेरीमध्ये मात्र ते पाठीमागे पडत गेले आणि शेवटी 120 मतांनी भरत शहा हे निवडून आले. आता निवडून आल्यानंतर चर्चा मात्र आता जिल्ह्याच्या राजकारणातली व्हायला लागलेली आहे. जिल्ह्यातल्या राजकारणातली म्हणजे <clears throat> भरत शहा हे नगरपालिकेचे नगराध्यक्ष झालेले आहेत. प्रदीप गारटकर यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार नाही. तर त्यामुळं आता हे जिल्हाध्यक्ष पदाचं पद हे रिक्त झालेलं आहे. <clears throat> आता लोकांमध्ये चर्चा अशी निर्माण झालेली आहे की भरत शहा हे पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होत आहेत की काय, त्यांना अध्यक्षपद दिलं जाईल की काय, अशी चर्चा आता मात्र तालुक्याभर जोर धरू लागलेली आहे. त्यामुळंच त्यांच्या अनेक काही पोस्ट व्हायरल व्हायला लागलेले आहेत की जिल्हाध्यक्ष पदावरती त्यांचा दावा. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये दुसरंही नेतृत्व म्हणजे <clears throat> जे विधानसभेला दत्तामामा भरणे यांना पाठिंबा देणारं प्रदीप आप्पासाहेब जगदाळे, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, तर आप्पासाहेब जगदाळे यांना सुद्धा जिल्हाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं असं काहीसं बोललं जातं. परंतु आप्पासाहेब जगदाळे हे पुणे जिल्हा म्हणजे PDC बँकेला संचालक आहेत ते, आणि ते सुद्धा राजकारणामध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करतायत नेहमी, परंतु त्यांना तशी संधी मिळत नाही. ज्यावेळेस दत्तामामा भरणे 14 साली निवडून आले, नंतर 19च्या कार्यकाळामध्ये जेव्हा पुन्हा दत्तामामा भरणे यांना तिकीट दिलं गेलं, त्यानंतर मात्र आप्पासाहेब जगदाळे यांनी कडकडून असा विरोध केला की दत्तामामा भरणे यांना निवडूनच येऊ द्यायचा नाही असा चंग बांधला होता आणि त्यांनी सगळ्यांनी हर्षवर्धन पाटील यांना पाठबळ दिलं होतं. तरी सुद्धा दत्ता भरणे यांचा 1500 ते 2000 मताच्या फरकाने विजय झाला होता. त्यानंतर मात्र आता साहजिकच 2024च्या इलेक्शनमध्ये त्यांनी पुन्हा दत्तामामा भरणे यांना पाठिंबा दिलेला आहे. परंतु त्यांची सुद्धा राजकारणातली महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचं जे जिल्हाध्यक्षपद आहे ते आपल्याला सुद्धा मिळावं अशी काहीशी आता त्यांची सुद्धा मानसिकता आहे असंच बोललं जातं. परंतु जे <clears throat> भरत शाह आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच बोललं जातं. परंतु आता काही का असताना ते इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून तरी निवडून आलेले आहेत आणि इंदापूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून ते कार्यकाळ उत्तम करतील असं काही लोकांना शहरातल्या वाटायला लागलेलं आहे. <clears throat> आता ही प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांची तिघांची जोडी मात्र आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला दिसेल, यात मात्र काही शंका वावरण्याचं काही कारण नाही. म्हणजे <clears throat> यावेळी सुद्धा आपल्याला ते ZP panchayat समितीच्या निवडणुकीला युती करून जागा वाटून घेऊन निवडणुका लढवतील असंच काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. आता नगरपालिकेच्या निकालाने एक लोकांच्या समोर आलं की दत्तामामा भरणे यांची इंदापूर तालुक्यामध्ये प्रचंड अशी ताकद वाढली की काय असं वाढली असं लोकांना वाटतंय. जसं की 1995ला हर्षवर्धन पाटील पहिल्यांदा निवडून आले आणि त्यानंतर <clears throat> 1999ला निवडणूक झाली, 2004ला झाली. या प्रत्येक निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात जे सगळे विरोधक एकत्र येऊन निवडणुका लढवायचे आणि त्यांचा पराभव व्हायचा, अशीच काहीशी परिस्थिती दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून झालेली आपल्याला तालुक्यामध्ये दिसते. आणि याच कारणामुळे <clears throat> असं बोललं जातंय की आता सध्या हर्षवर्धन पाटलांसहित सगळे नेते एकत्र येऊन दत्ता भरणे यांच्या विरोधात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवतील असंच काहीसं चित्र सध्याच तर निर्माण झालेलं आहे. परंतु नगरपालिकेची निवडणूक ही एक हाती सत्ता दत्ता भरणे यांनी मिळवली आणि भरत शाह हे नगराध्यक्ष झालेत आणि त्यांची महत्वाकांक्षा सुद्धा राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष पदाची आहे, ही काही लपून राहिलेली नाही. तर <clears throat> तर असंच राजकीय बातम्यांचा आढावा BKP Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपण बघायला विसरू नका. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.